दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक, वडूज पोलीस स्टेशनची कौतुकास्पद कामगिरी. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी दुपारी मौजे कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील रमेश मारुती बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून अंदाजे 6 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम, तसेच 15 डिसेंबर 2024 रोजीच दुपारी मौजे तडवळे, तालुका खटाव येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील 3 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याने अज्ञात चोरट्या विरोधात वडूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होते. सदर घरफोडीची माहिती मिळताच वडूज पोलीस स्टेशनचा स्टाफ त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून घटनास्थळी बारकाईने पाहणी करून तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपासादरम्यान सदरचा गुन्हा आरोपी नामे इब्राहिम अब्बास अली शेख, वय वर्ष 25, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका जिल्हा कराड, सातारा याने केले असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस पथकाने कराड, कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी सतत 3 दिवस अहोरात्र साध्या वेशात यातील संशयित इब्राहिम शेख याचा नवीन राहण्याचा पत्ता आणि बसण्या उठण्याच्या ठिकाणाची माहिती प्राप्त करून सदरचा आरोपी हा त्याच्या मोटारसायकलवरून त्याच्या मूळ गावी विजापूर, राज्य कर्नाटक येथे जात असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा कराड येथील कारवेनाका परिसरात पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले.